पूर्वीप्रमाणे गुंठेवारी खरेदी विक्री सुरू करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा. स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती. महाराष्ट्रात सध्या 10 ते 20 गुंठे गुंठेवारी पद्धतीने माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडून खरेदी विक्री केली जाते. परंतु काही वर्षांपूर्वी माननीय प्रांताधिकारी व माननीय अप्पर तहसीलदार यांच्याकडून एनी प्लॉट अर्धा गुंठा, एक गुंठा यांची खरेदी विक्री होत होती. त्यावेळी कित्येक गोरगरीब नागरिकांनी फायनान्स बँक, खाजगी सावकारी, पतसंस्था, हात उसने अशा अनेक प्रकारातून राहण्यासाठी अर्धा ते एक गुंठा जागा माननीय अप्पर तहसीलदार व माननीय प्रांताधिकारी त्यांच्या आदेशाने खरेदी केल्या. परंतु शासनाने माननीय अप्पर तहसीलदार व प्रांत अधिकारी यांना नकाशाची अट घालून खरेदी विक्री व्यवहार बंद केले असून केवळ 10 गुंठे व 20 गुंठ्याच्या पुढे माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत खरेदी विक्री व्यवहार सुरू ठेवल्याने सर्वसामान्य नागरिकांनी घेतलेल्या प्लॉटवर बांधकाम करणे मुश्किल झाले आहे व गोरगरीब नागरिकांना भाड्याच्या घरात राहावे लागत आहे. त्यामुळे त्यांचे जीने मुस्लिम झाले आहे. तसेच इचलकरंजी व आजूबाजूच्या परिसरात शेतमजूर, यंत्रमाग कामगार, छोट्या मोठ्या क्षेत्रात काम करणारा कामगार वर्ग यांना शासनाच्या वतीने घरकुले मंजूर झाली आहेत. परंतु त्यांना पूर्वी झालेल्या खरेदी केलेला प्लॉट नावे नसल्याने त्यांना घर बांधण्यास अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ही बाब स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा समिती यांच्या निदर्शनास आल्याने संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांनी माननीय महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदनाद्वारे दिली असून त्यावर लवकरात लवकर तोडगा न निघाल्यास व माननीय अधिकारी व प्रांत तहसीलदार यांच्यामार्फत खरेदी विक्री सुरू न केल्यास मुंबई मंत्रालयासमोर आझाद मैदान येथे सर्वसामान्य नागरिकांना घेऊन संघटनेच्या वतीने आंदोलन करणार असल्याचे निवेदनाद्वारे सांगण्यात आले आहे. सदर निवेदनावर संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, विकास गायकवाड, सुनील शिंदे, दादासो सुतार, श्रीकांत कांबळे, दगडू कांबळे, महाराष्ट्र कामगार अध्यक्ष दिनकर थोरात, महाराष्ट्र कामगार उपाध्यक्ष नाना दातार, दिव्यांग अध्यक्ष आदी मान्यवरांच्या सह्या आहेत.